यालाच म्हणतात संस्कार. चप्पल काढत सूरजच्या कुटुंबियांची घरात एंट्री. बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन यावर्षी 100 दिवसांऐवजी फक्त 70 दिवसातच संपणार आहे. त्यामुळे शोमध्ये अनेक टास्क, अनेक ट्विस्ट देखील कमी झाले. सीझन संपायला काही दिवस बाकी असल्याने घरात नुकताच फॅमिली स्पेशल भाग होत आहे. यामुळे घरातील सदस्यांबरोबर प्रेक्षकांचीही इच्छा पूर्ण झाली आहे. अखेर सदस्यांचे कुटुंबीय त्यांना भेटण्यासाठी घरात येणार आहेत. गुरुवारच्या भागात बिग बॉस मराठीच्या घरात अभिजीत, वर्षा, जान्हवी व डीपी यांच्या कुटुंबियांनी हजेरी लावली होती. यावेळी त्यांच्या कुटुंबियांना पाहून घरातील सर्वच भावुक झाल्याचे पाहायला मिळाले. अशातच आजच्या भागात उर्वरित सदस्यांच्या घरातील मंडळी बिग बॉसच्या घरात येणार आहेत. यामध्ये अंकिता, सूरज, पॅडी व निक्की यांच्या सदस्यांचा समावेश आहे. यापैकी सूरजच्या कुटुंबियांचा आता बिग बॉस मराठीच्या घरात प्रवेश होणार आहे. सूरजला भेटण्यासाठी बिग बॉसच्या घरात त्याची बहीण व आत्या यांचा समावेश आहे. कलर्स मराठीने सूरजच्या कुटुंबियांच्या बिग बॉस मराठीच्या घरातील प्रवेशाचा भावूक व्हिडिओ शेअर केला आहे. सूरजच्या आत्या व बहिणींनी या घरात प्रवेश करताच त्यांच्या एका कृतीने सर्वांचे लक्ष वेधून घेतलं आहे. बिग बॉसच्या घरात प्रवेश करताच सूरजच्या आत्या व बहिणींनी त्यांच्या पायातील चप्पल काढली आहे आणि त्यांची ही कृती सोशल मीडियावर कौतुकास पात्र ठरत आहे. याआधी सूरजने देखील अशा छोट्या कृतींमधून सर्वांचे लक्ष वेधून घेतलं होतं. अशातच त्यांच्या कुटुंबियांची ही साधी व सोपी कृती सर्वांचे लक्ष वेधत आहे. या प्रोमोमध्ये आपल्या आत्या व बहिणींना पाहून सूरजला अश्रू अनावर झाले आहेत. अभिजीत, वर्षा व डीपी यांच्या कुटुंबियांना पाहून सूरज त्याच्या घरातील सदस्यांची आतुरतेने वाट पाहताना दिसला होता. मात्र आता ही उत्सुकता संपली आहे. सूरजच्या घरच्यांनी बिग बॉसच्या घरात प्रवेश केला आहे. दरम्यान या व्हिडिओला प्रेक्षकांकडूनही तुफान प्रतिसाद मिळत आहे. त्याच्या अनेक चाहत्यांनी त्यांची इच्छा पूर्ण झाली असल्याचे कमेंट्समध्ये म्हटलं आहे.